चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत शेव टमाट्याची भाजी. एक वाटी शेव, 3 कांदे, 1 टमाटा, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर चिरून घेणार आहोत. आता हे बारीक, हे बघा छान चिरून झालं आहे. आता करत आहोत आपण फोडणी. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण तेल. 3 पळ्या तेल टाकले. आता टाकत आहोत मोहरी, 1 चम्मच मोहरी. आता टाकत आहोत जिरे. आता कढीपत्ता आणि बघा मोहरी चांगली तडतडली. आता टाकत आहोत कढीपत्ता आणि लसूण. आता टाकणार आहोत कांदा. कांदा थोडासा लाल होऊन मग टाकणार आहोत आपण टमाटर. कांद्याचा कलर बघा थोडंसं भाजून झालं. आता टाकणार आहोत टमाटर आणि थोडीशी कोथिंबीर. थोडंसं मीठ. टमाटा कांदा लवकर म्हणजे विरघळण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं. एक 5 मिनिटं परतून घेणार आहोत आपण. 5 मिनिटं झाले टाकून. आता टाकत आहोत आपण मसाले. कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल तिखट, थोडीशी हळद, धना पावडर, घरचा काळा मसाला.
चिमूटभर हिंग, एक दोन मिनटं झाले परतून आता टाकतो आहोत आपण पाणी, गरम पाणी. आता छानसं उकळी आणायची आपल्याला. आणखीन थोडंसं मीठ टाकत आहोत, मगाशी थोडंसं टाकलं आहे कांदा लसूण परतताना. आता याला छानसं उकळी आली ना मग आपण शेव टाकून घेणार आहोत. हे बघा छानसं उकळी आले, आता टाकणार आहोत आपण शेव. एक दोन मिनटं उकळून घेणार आहोत, भाजी होईल आपली रेडी. हे बघा आपली भाजी झाली रेडी. आता एक 5 मिनटं आपण झाकण टाकून ठेवणार आहोत, झाकण लावून ठेवणार आहोत. 5 मिनिटांना रेडी होईल आपली. हे बघा शेवभाजी आपली रेडी आहे. हे बघा असं रेडी आहे आपली भाजी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली शेव टमाटरची भाजी. भेटू पुढच्या व्हिडिओत.